दीवाने यूं ही नहीं आ गए, कुछ करके जाएंगे, किसी को जिंदगी बनाएंगे या मर के जाएंगे।
चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस व्ह्यूमध्ये बघितलं असेल, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारच्या ॲपची गरज लागणार आहे. पहिली म्हणजे CapCut आणि दुसरी म्हणजे कोणत्याही प्रकारचे एक व्ही पी एन तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोन्ही ॲपची डाउनलिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही ते दोन्ही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला हे व्ही पी एन या ठिकाणी कनेक्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो ही व्ही पी एन ॲप या ठिकाणी ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, हे व्ही पी एन ओपन झाल्यानंतर मित्रांनो कनेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि हे व्ही पी एन या ठिकाणी कनेक्ट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो व्ही पी एन कनेक्ट झाल्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपली CapCut ॲप ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो हे ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो वरती न्यू प्रोजेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो जो फोटो तुम्हाला या ठिकाणी लागत आहे तो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो या फोटोवर क्लिक करायचं आहे, सॉरी मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या रेशोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जो दोन नंबरचा रेशो आहे नऊ पॉईंट सिक्स्टीनचा त्या रेशोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दोन बोटाच्या सहाय्याने या फोटोला या ठिकाणी पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या फोटोला आपल्याला तेरा सेकंदापर्यंत लांबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो या फोटोला तेरा सेकंदापर्यंत लांबून घ्यायचं आहे आणि मित्रांनो एक्स्ट्रा पार्ट या ठिकाणी कट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी मी दिलेले सॉन्ग या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो मी या ठिकाणी व्हिडिओमधून सॉन्ग या ठिकाणी एक्सट्रॅक्ट करून घेतोय. त्यासाठी मित्रांनो या ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी ते सॉन्ग ॲड करण्यासाठी त्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि ॲड बटनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एक्स्ट्रॅक्ट ऑडिओच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे सॉन्ग आपल्याला या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ या ठिकाणी डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या फोटोला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी तीन सेकंदाच्या पशी येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी या व्हिडिओला कट करून टाकायचं आहे. मित्रांनो तुम्ही बीट या ठिकाणी ऐकून या ठिकाणी कट करू शकता. त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी चार सेकंदावर येऊन जायचं आहे आणि पुन्हा या ठिकाणी स्प्लिट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी पुढे येऊन जायचं आहे, सात सेकंदावर येऊन जायचं आहे आणि पुन्हा या ठिकाणी स्प्लिट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा नऊ सेकंदावर येऊन जायचं आहे आणि या ठिकाणी याला स्प्लिट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी अकरा सेकंदावर यायचं आहे आणि याही ठिकाणी याला स्प्लिट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे या सर्व फोटोंना आणि व्हिडिओ सॉरी मित्रांनो सर्व फोटोंना आपल्याला या ठिकाणी इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. चला तर मित्रांनो मी ठिकाणी पटपट हे सर्व इफेक्ट या ठिकाणी ॲड करून घेतो, त्यानंतर तुम्हाला सर्व एक्सप्लेन करून सांगतो. चला तर मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सर्व इफेक्ट ॲड करून ठेवलेले आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी इफेक्ट ॲड करायचे असेल तर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता हेक्झागोनल स्पॉट आपल्याला या ठिकाणी हा इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओच्या व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी हेक्झागोनल स्पॉट हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. मग मित्रांनो बघू शकता या ठिकाणी हा इफेक्ट आहे तो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी या सर्व फोटोंना या ठिकाणी स्टाईलमधले इफेक्ट या ठिकाणी ॲड करायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी सर्वप्रथम त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो स्टाईलच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो थ्री डी झूम प्रो हा इफेक्ट आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो थ्री डी झूम प्रोच्या या इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी या तिसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा त्या तिसऱ्या लेअरवर क्लिक करायचं आहे, स्टाईलच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो कॅमेरा शेक जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो कॅमेरा शेकच्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला या ठिकाणी हा स्टाईल इफेक्ट या दोनच फोटोंना म्हणजेच लेअरला द्यायचा होता. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी ॲनिमेशन द्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो दुसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कॉम्बोचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी वेव्ह अँड स्लाइड जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी या दुसऱ्या लेअरला द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या वेव्ह अँड स्लाइडच्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी चौथ्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या चौथ्या लेअरवर पुन्हा क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला इन इफेक्टमधलाच इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो यामधील आपल्याला या ठिकाणी रॉक व्हर्टिकल जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या रॉक व्हर्टिकलच्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी पाचव्या लेअरला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या पाचव्या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो जो दोन नंबरचा फॉल इन इफेक्ट आहे तो या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या इफेक्टची स्ट्रेंथ आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे वाढवून द्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही स्ट्रेंथ आपल्याला या ठिकाणी पूर्ण वाढवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला शेवटच्या लेअरला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या शेवटच्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा या ठिकाणी क्रॉस शेक जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या क्रॉस शेकच्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि याची स्ट्रेंथ आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे वाढवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आपला हा पूर्णपणे व्हिडिओ या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला हा व्हिडिओ या ठिकाणी सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो सेव्ह करण्यासाठी वरतील शेअर बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो अशाच नवीन आणि कडक व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.